कावेरी फाउंडेशनच्या हळदी कुंकू समारंभात केवल पार्क व पंचक्रोशीतील महिला नागरिकांच्या वतीने नवनिर्वाचित आमदार सीमाताई हिरे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी रश्मिताई महेश हिरे बेंडाळे, डॉक्टर वृषाली सोनवणे, शिवजन्म उत्सव समिती पदाधिकारी देखील उपस्थित होत्या. केवल पार्क येथील तुळजाभवानी मंदिरात आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या स्वागत प्रित्यर्थ तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख सुवर्णाताई मटाले, नगरसेविका प्रतिभाताई पवार, अलकाताई आहिरे यांचे स्वागत लहान मुलांनी कळस डोक्यावर घेऊन फुलांची उधळण केली. त्यानंतर ताईंच्या स्वागतपर स्वागत गीत म्हटले. तसेच केवल पार्क परिसरातील महिलांनी अतिशय उत्साहात आणि आनंदात सर्वांचे स्वागत केले. सौ कावेरी अत्रे यांच्या नवस्फूर्ती स्वरूपात 5.25 किलो पेढ्यांचे वाटप करण्यात आले. महिलांच्या मनोरंजनाचे खेळ घेण्यात आले व बक्षीस वाटप करण्यात आले. पहिले नंबर म्हणून बक्षीस म्हणून पैठणी साडी कावेरी फाउंडेशनच्या वतीने देण्यात आली. या कार्यक्रमाला स्थानिक व पंचक्रोशीतील सर्व महिला भगिनींनी मोलाचे सहकार्य केले. आरती कागुने, वंदना चव्हाण, शीला रायते, वंदना दाभाडे, मोहिनीताई पवार, पार्वताबाई घाटोळ, नर्मदाबाई घाटोळ, रंजना सायखिंडकर, पूनम मराठे इत्यादी महिलांची उपस्थिती होती. तसेच स्थानिक कार्यकर्ते श्री अशोकजी पवार, रविभाऊ पंगारे, कृष्णा जगताप, गणेश मंडलिक, दीपक भाऊ पगारे, यशवंत पवार यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. कावेरी फाउंडेशनच्या अध्यक्ष कावेरीताई आत्रे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. अशा प्रकारे कावेरी फाउंडेशनच्या वतीने तुळजाभवानी मंदिर येथे महिलांचा हळदी कुंकू समारंभ उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात आपल्या लाडक्या आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. रोखठोक रणरागिणी न्यूज साठी संपादिका सौ गायत्री लचके. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई. कृपेचा कळस आम्ही मायईचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई.
महाराष्ट्रातून नंबर 1च्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यांचं या सर्व आयोजकांच्या वतीने सत्कार होत आहे. त्यानंतर लगेच मी नगरसेविका सुवर्णाताई मटाले यांचा देखील सत्कार त्याच महिलांनी करावा. तसेच प्रतिभाताई सत्कार या ठिकाणी होईल. रश्मिताई हिरे, डॉक्टर सोनाई साईखिंडे ताई, मोहिनी पवार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी आयोजकांच्या वतीने स्वागत करतो.
मान्यवर स्वागतम, आगतम स्वागतम, मान्यवर स्वागतम. थोर पाहुणे आम्हा लाभले अमृतमय हे भाग्य उजळले. थोर पाहुणे आम्हा लाभले अमृतमय भाग्य उजळले. गुणवत्ताचा कौतुक सोहळा बहरे नंदनवन. गुणवत्ताचा कौतुक सोहळा बहरे नंदनवन. आगतम स्वागतम मान्यवर हो, स्वागतम, स्वागतम, स्वागतम.